आनंदाचा जल्लोष आणि आपुलकीची ऊब घेऊन येणारा होळीचा हा पवित्र सण साजरा करण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत इयत्ता 8वी ब चे विद्यार्थी.
होळी हा सण भारतातील विविध भागात वेगवेगळ्या रंगात साजरा होतो. पंजाबमध्ये होळीला होला मोहल्ला म्हणतात. येथे रंगांपेक्षा कसरत आणि वीरतेचे दर्शन घडते. महाराष्ट्रात शिमगा पेटवून वाईट प्रवृत्तीचा नाश करून विजय साजरा केला जातो. धुळवडीत आनंद उधळला जातो. कोकणात कोकणी शिमगा लोककलेचा उत्सव ठरतो. नमन, फुगडी, लेझिम आणि शोभायात्रा यातून गावोगावी चैतन्य फुलते. होळीच्या या विविध छटा आपल्याला एकता आणि आनंदाचा संदेश देतात. चला तर मग या छटा आपण संगीतमय नृत्यातून बघूया.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुलाल रे. हे भीडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आज पिरतीच्या रंगाची ही चढली नशा. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
ओ रे पिया, आज रंग है नया, आज छेड़ेंगे राधा तुझे। मन से लगा कर, तन से लगा कर रंग देगी राधा तुझे। आज कस के यूं पकड़ूंगी बैया, बच के निकलेगा कैसे कन्हैया, छूटे ना रंग मेरा रे। होली के रंग मा ढोली ना ढोल बागे धिन ताना धिन ताना धिन ताना ना। अरे होली के रंग मा ढोली ना ढोल बागे धिन ताना धिन ताना धिन ताना ना। अरे होली के रंग मा ढोली ना ढोल बागे वागे। अरे होली के रंग मा ढोली ना ढोल बागे धिन ताना धिन ताना धिन ताना ना। अरे होली के रंग मा ढोली ना ढोल बागे धिन ताना धिन ताना धिन ताना ना।
मैं तो रंग मा कपड़ा बोड़ा रंगीला, तारा नैना नो मने रंग लाग्यो। मैं तो रंग मा कपड़ा बोड़ा रंगीला, तारा नैना नो मने रंग लाग्यो। मैं तो धोबननी आँखियों मा घोड़ा रंगीली, तारा नैना नो मने रंग लाग्यो।
हो आज पिचकारी भर के मैंने मारी, आज मैंने बदल दी रस्में। आज रूठेगा तू, आज मनाऊंगी मैं, आज खाएगा तू मेरी कसमें।
हो तू जो हाँ कर दे चढ़ जाऊं डोली, कैसे मानू रे बुरा होली है होली, उतरे ना रंग तेरा रे।
होली के रंग मा ढोली ढोल बागे धिन ताना धिन ताना धिन ताना।
होली आई होली आई होली आई, मस्ती लाई मस्ती लाई मस्ती लाई। आई होली आई होली आई होली आई, मस्ती लाई मस्ती लाई मस्ती लाई। वो रंग लेके खेलते गुलाल लेके खेलते, रंग लेके खेलते गुलाल लेके खेलते, राधा संग होली नंद लाल खेलते। बोलो सारा रारा सारा रारा मदन गोपाल खेलते, बोलो सारा रारा सारा रारा मदन गोपाल खेलते, बोलो सारा रारा जय हो। होली आई होली आई होली आई, मस्ती लाई मस्ती लाई मस्ती लाई। आई होली आई होली आई होली आई, मस्ती लाई मस्ती लाई मस्ती लाई।